न्याय यात्रेमध्ये निष्ठावंतांना न्याय देणार नसाल तर त्या न्याय काय उपयोग हे कुठे कमी पडलोय ना आता कार्यकर्ते काय म्हणतात का का। पक्षश्रेष्ठींना आम्ही कळवलेला आहे पक्षश्रेष्ठी अजून काय म्हणतात आम्ही राहुलजींना भेटण्याचा प्रयत्न करणार आहे आम्ही आदरणीय खरगे साहेबांना भेटणार आहेत की खरं न्याय निष्ठावंतांना न्याय देणार नसाल तर त्या न्याययात्रेचा काय उपयोग हा प्रश्न सर्वसामान्य जनता कार्यकर्ता आमच्या सारखा कार्यकर्ता विचारतोय तुमच्या उमेदवार आता निवडून येणारा उमेदवार दिलाय त्यांनी ना असं कसं होईल माझ्या नाराजगिरी सक्षम उमेदवार दिल्यावर कसं काय माझ्या एकट्याच्या नाराजगिनी कसं काय पडणार आहे आता निवडून येणारा सक्षम उमेदवार दिलाय ना आता तुमचं म्हणणं आहे की त्यांनी परीक्षा घेतली त्याची त्याच काय रिपोर्ट घेतलं मग आता आहे ना नाही सगळ्यांची खतखत आहेत तुम्ही सगळ्यांशी बोला सगळ्या उमेदवारांशी बोला प्रत्येक कार्यकर्त्याशी बोला, प्रत्य बोला मला दाखवा ना कुठे आहेत यार कोण नगरसेवक कुठे आहेत कुठे आहेत पक्षाचे सिनियर पदाधिकारी कुठे आहेत मला दाखवा ना कुणी तुम्ही दाखवा मला कुठे आहेत इलेक्शन तर सुरू झाली तिकीट जाऊन अठ्ठेचाळीस तास झाले कालच नाही झाले परवाच झाले मग आता अठ्ठेचाळीस तासात काय प्रगती दाखवा तरी दंगे पे मी कसं म्हणणार मी काँग्रेस जिंकणार असंच म्हणणार मी काँग्रेसचा निष्ठावंत आहे तुम्ही कसं म्हणताय मला असं ना मी काँग्रेसचा निष्ठावंत आहे फक्त निष्ठावंतांवर अन्याय करून तुम्ही लगेचच प्रवेश केलेला आणि ज्याच्याकडं आत्ता विद्यमान आमदार आहे त्या उमेदवाराला देऊन काँग्रेस पक्षाने काय साधलं एवढंच <coughs> मला आहे खऱ्या अर्थानं काँग्रेसला जर वाढवायचे वातावरण करायचे चारशे पार थांबवायचे तर एक उमेदवाराची विचारात घेऊन त्याच्या भावना विचारात घेऊन त्याचं न्यू माझ्यात काय कमी मला सांगा मी तुमच्या माध्यमातून पुणे घरांना विचारतो माझ्यात काय कमी आहे मी पुण्याचं काम नाही केलं का पुण्याचे प्रश्न नाही मांडले का माझ्या प्रभागाचा विकास नाही केला का प्रत्येक नागरिकाशी प्रत्येक धर्माशी मी जुळलेलो नाही का सर्व धर्मसमभाव नाही का की माझ्या मागं कुठलं खंबीर नेतृत्व नाही आहे म्हणून मला द्यायचं नाही का की जाणीवपूर्वक कोणीतरी मी आलो तर मी शहराचं काम करेल मी आलो तर मी मोठा होईल आणि मग हे छोटे होतील अशासाठी पुण्यातल्या काही लोकांनी डाव रचलाय का अक्षरशः मला ते वाटते माझं काम दाखवा ना मी काय नाही केलं मी कुठं कमी पडलोय ओबीसी आहे जातीत आहे सगळं धर्मात आहे सगळ्यात आहे मी कुठं काम नाही केलं माझं सार का सारखं काम दाखवा कुठल्या पक्षात उद्या त्यांनी क्लिप फिरवल्या की आमच्या पक्षावर काय वाईट साईट बोललेले त्या क्लिप फिरवल्यावर चालतील का तुम्हाला बोललेत ना त्या दुसऱ्या पक्षात असताना काहीतरी बोललेत ना मग त्या क्लिप फिरवल्यावर तुम्ही काय बोलणार आहे मग तेव्हा तेव्हाचं तेव्हा होता असं बोलणार मला दाखवा कुठल्या पक्षावर मी टीका करून मी काँग्रेसचं ध्येय धोरण मांडले तिथं कुठेही कमी पडलेलो नाही ध्येय धोरण मांडले काम केलं आज राजीव गांधी अकॅडमी लर्निंग सारखी देशातली पहिली शाळा मी काढली यशवंतराव चव्हाणबद्दल सेवन म्हणत रे विलासराव देशमुखांच्या तारांगने एकाहत्तरचा म्युझिकल फाउंटनचं केवढं मोठं काम आहे काशी यात्रा आर्मी आईवडिलांची सेवा या भावनेतून आज हजारो लाखो लोकांना काशी यात्रेला नेतोय ही संस्कार आहेत पुण्याचे आणि माझ्या कुटुंबावरीने काँग्रेस पक्षांनी दिलेले मला संस्कार आहेत मी काय कमी मला दाखवा आणि मला थांबवा प्रत्येकाला चॅलेंज मला आहेत माझ्यात काय कमी होतं म्हणून दिलं नाही फक्त काय करतात तुम्ही प पक्षात येत नव्हता तुम्ही जात नव्हता अरे मी यायचं कुठं तिथं आल्यावर सहा गट फक्त फोटो काढायचा आणि वर वरिष्ठांना पाठवायचा हे तुम्ही साक्षीदार आहेत तुम्ही आले की फोटो काढला की तुम्ही गेले की लगेच आंदोलन संपलं अशी आंदोलनं करायला मला नाही जमलं मी हजार वेळा सांगितलं तुम्ही घोषणा काय तुमच्या ह्याचं करायचं काय खाली डोकं वर पाहिजे काय घोषणा आहे का अरे काय काँग्रेसनी काम केले सांगा मी आज सांगायला तयार आहे काँग्रेसनी एवढी कामं केली आहेत एवढं चांगलं काँग्रेस अरे मी काय बोलणार तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी काय बोलणार आहे काँग्रेस पक्षाला माझ्या नेत्यांना माझा विचार आहे मी नाना पटोलेंना भेटलोय मी बाळासाहेब थोरातांना भेटलोय बाबांना भेटलोय मी पण टी पाटील साहेबांना भेटलो आहे विश्वजितांना भेटलो आहे सगळ्यांच्या कानावर मी लढतो आहे असं सांगितलं आहे कार्ड कमिटीला सांगितलं आहे आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांना भेटलो आहे आदरणीय आमच्या सहकारी पक्षांना मी आदरणीय पवारसाहेबांना देखील भेटलो आहे सुद्धा माझ्या सांगितलेलं आहे की माझी कॅपॅसिटी त्याच्यानंतर मी शिवसेनेचे सचिन आयरांशी बोललो आहे त्यांनाही सांगितलं की मला उद्धव साहेबांना भेटायचं आहे मग मी कुठं कमी आहे मला सांगा शेवटचा प्रश्न आता प्रचारात प्रचारात काँग्रेसच्या की नाही मी काय सांगितलंय माझ्या कार्यकर्त्यांची मी विश्वासात घेईल कार्यकर्ते जे मला सांगतील ज्यांनी मला मला आज हे बोलण्याचं मला जी दिलेली ताकद त्यांच्याशी मी बोललो पाहिजे सहा वेळा मला निवडून दिले पुणेकरांना मला विचारलं पाहिजे हे पुणेकर सांगतील तसं मी करणार आबा तुम्ही निष्ठावंत निष्ठावंत म्हणताय दुसरा असंही म्हणले की नाहीत का ना मी काय सांगितलं ते निष्ठावंत आहेत का दोन वर्ष झालेत अहो निष्ठावंत म्हणजे काय ज्यांनी काँग्रेसमध्ये चाळीस चाळीस पन्नास वर्ष काढलीत मला अनेक पक्षाची तिकीट आली होती आमदारकीला मी गेलो नाही मी आज मंत्री असतो पुण्याचा आता ते पक्ष म्हणतात मला डायरेक्ट की तुम्ही आला नाहीत वेळा त्या वेळेला आणि ते, ते पक्षाचं सुद्धा तिकीट जाऊन तुम्ही बी जे पीच्या हात बळकट केलेत पर्वतीमध्ये आता काँग्रेसचा कार्यकर्ता राहण्याले काल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सगळे कार्यकर्ते म्हणत होते आता शिल्लक राहिले नाही कार्यकर्ते तर तुम्ही काय अपेक्षा करताय पर्वतीकडून आम्ही हे सगळ्यांशी बोलून आम्ही निर्णय घेऊ माझी ही भूमिका आहे मी पक्षाच्या विरोधात नाही मी पक्षाच्या विरोधात काहीच भूमिका मांडत नाही माझं म्हणणं आहे एक व्यक्ती एक पद हे आत्ता जे तत्व आहे ते कुठं गेले न्याय कुठं गेला न्याय यात्रेमध्ये न्याय मिळणार का नाहीतर काही उपयोग नाही पुढं जावं कोणाला वाटत नाही वाटलं ना ते मोठे व्हावेत परंतु सध्या विद्यमान आमदार असताना आत्ता काय साधलं सध्या विद्यमान आमदार आहे अजून आमदारकीला वर्ष दीड वर्षे होती का नाही आमदारकी तशीच राहती ते पण कळत नाही म्हणजे उद्या ते विद्यमान आमदार असताना त्यांना लोकसभेचं ऐतिहासिक पुणे शहराचं हे पद देणं कितपत योग्य हे माझ्या बुद्धीला तरी पटत नाही माझं स्पष्ट मत आहे ते काँग्रेस पक्षाला माहिती आहे की कोणी तिकीट कापलं आहे तयारी नाही तयारी नाही माझी सगळी तयारी आहे पूर्ण पूर्ण तयारी माझी आहे कोणाची तयारी हो दिवशी दिवशीसुद्धा मी आम्ही काँग्रेसला हाऊसला होतो सुद्धा तोच येत तो की काय मला तयारी म्हणजे काय आज काय तयारी दिसती तुम्ही सांगा बघ मला अरुणजी मनापासून सांगा म्हणजे आम्ही सगळं काही केलेले काम सगळं काही करतोय आणि आम्हाला मिळावी अशी आमच्या सगळ्या पक्षाच्या सगळ्यांची इच्छा होती तुम्ही सगळ्यांशी बोला त्यांना म्हणा ओपन बोला आज पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याशी बोला आम्ही महात्मा गांधींच्या मार्गाने जाणारी माणसं आहोत आम्ही महात्मा गांधींच्या तिथं जाऊ पुतळ्यापाशी मेणबत्ती लावून महात्मा गांधींना आम्ही विचारू आता उजेड उजेडत तरी दिसतंय का आबागुल बघा मेणबत्तीच्या उजेडात जरी आबागूल दिसला तरी मला आनंद वाटेल आम्ही करणार आहे ती ते आज करा उद्या करणं आम्ही करणार आहे आम्ही तोंडाला टेप लावणार आहे आम्ही काही बोलणार नाही तुमच्याशी पण आम्हाला कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की विचारा आज कार्यकर्ते पूर्ण सगळे नर्वस आहेत डोळ्यात पाणी काढतात येत तुम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला भेटा आणि त्याला विचारा त्याच्या डोळ्यात पाणी आश्रू आहे पुणेकराला जाऊन विचारा कुठल्याही मतदारसंघात विचारा की का नाही आबा बागुल हे फक्त विचारा तुम्ही ते सांगतील